मराठी भाषा गौरव दिनाच्या आपणा सर्वांना शुभेच्छा. सो कवितेचं नाव कोलंबसाचं गर्वगीत. हजार जिव्हा तुझ्या गरजू दे, प्रतिध्वनीने त्या समुद्रा डळमळू दे तारे, विराट वादळ हेलकावू दे पर्वत पाण्याचे, ढळू दे दिशा कोण सारे. ताम्रसुरा प्राशून मातू दे दैत्यनभामधले, दडू द्या पाताळी सविता, आणि तयांची ही अधिराणी दुभंग धरणीला कराया पाजळू दे पळिता. की स्वर्गातून कोसळलेला सूड समाधान मिळाया प्रमत्त सैतान, जमवुनी मेळा वेताळांचा या दर्यावरती करी हे तांडव थैमान. पदच्युता तव भीषण नर्तन असेच चालू दे, फुटू दे नभ माथ्यावरती, आणि तुटू दे अखंड उल्का वर्षावत अग्नी, नाविकांना कुठली भीती. सहकार्यांनो काही खंत जन्म खलाशांचा झुंजण्या अखंड संग्राम, नक्षत्रापरी असीम नीलांमध्ये संचरावे दिशांचे आम्हाला धाम. काय सागरी तारू लोटले परता या मागे, असे का हा आपुला बाना, त्याहून घेऊ जळी समाधी सुखे, कशासाठी जपावे पराभूत प्राणा. कोट्यावधी जगतात जवानू जगती अनमरती, जशी ती गवताची पाती, नाविक आम्ही परंतु फिरतो सात नभाखाली, निर्मितो नवक्षितिजे पुढती. मार्ग आमचा रोधू शक्ती ना धन ना दारा, घराची वा विदभरकारा, मानवतेचे निशान मिरवू महासागरात, जिंकुनी खंड खंड सारा. आणि सगळ्यात चांगला ह्या कवितेतला जो भाग आहे, चला उभारा शुभ्र शिडे ती गर्वाने वरती, कथा या खुळ्या सागराला, अनंत आमुची ध्येया सक्ती, अनंत अनाशा, किनारा तुला पामराला.